हिंगोली लोकसभेच्या संदर्भात मनसेची महत्त्वाची बैठक संपन्न. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची रामकृष्ण लॉज येथे जिल्हा पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक पार पडली. हिंगोली लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार बाबुराव कदम यांना प्रचंड बहुमतांनी मतदान करा असे आवाहन हिंगोली मनसे जिल्हाध्यक्ष बंडूभाऊ कुटे यांनी केले व माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार पुढील येणाऱ्या निवडणुका तिन्ही विधानसभा, जिल्हा परिषदा, नगरपालिका मनसे लढणार असल्याचे सांगितले. यासाठी गाव तेथे 10 राजदूत यांची नेमणूक करणे, निवडणुकीला सामोरे जाणे व पक्ष संघटन मजबूत करून घराघरात महाराष्ट्र नवनिर्माण सेना व राज्यसाहेबांचे विचार पोहोचले पाहिजे असे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आवाहन केले. यावेळी नांदेड जिल्हा अध्यक्ष रवी राठोड, हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष दीपकरावजी वडकुते, विनोद बांगर जिल्हा उपाध्यक्ष कलमनुरी, शेतकरी सेना अध्यक्ष संतोष खंदारे, विद्यार्थी सेना अध्यक्ष हिंगोली अजिंक्यभाऊ घुगे, तालुकाध्यक्ष सेनगाव दत्तराव देशमुख, तालुकाध्यक्ष कळमनुरी विठ्ठल देशमुख, हदगाव विभाग सर्कल अध्यक्ष बालाजी पाटील, तालुका अध्यक्ष हदगाव पंजाब पाटील, औंधा शहर अध्यक्ष दीपक जगताप, शहर अध्यक्ष हदगल गजानन जासूद, विद्यार्थी सेना अध्यक्ष नांदेड, हिंगोली विधानसभा अध्यक्ष गजानन देशमुख, हिंगोली तालुका अध्यक्ष माऊली कामखेडे, विद्यार्थी सचिव रवी चव्हाण, शहर उपाध्यक्ष राजू थिटे, कलमनुरी शहर अध्यक्ष सोनू वाढवे, कामगार अध्यक्ष दीपक पाईकराव, रवी मुदिराज, अविनाश जाधव, मायकल स्वामी, गजानन राखुंडे, अवी कुटे, करण तानपुरे, गोपाल कुटे, कपिल बलखंडे, हनुमान घुगे, सचिन पवार, विजय गरड, विशाल चव्हाण, पारदीप मुढलकर, आकाश जावळे, विनोद मस्के, तातेराव सूर्यवंशी, प्रवीण कान्हे, धनेश्वर विरकर, रोहन तांदळे, अविनाश पवार, ओम गिरगावकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. बेधडक 24 तास न्यूज नेटवर्कसाठी रमाकांत पोले, हिंगोली.